नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शिवसंघ प्रतिष्ठानतर्फे महाशिवरात्री उत्सव. महाशिवरात्रीचे औचित्य साधून केले वस्त्रदान. लाखनी तालुक्यातील मेंगापूर येथील शिवसंघ प्रतिष्ठानतर्फे महाशिवरात्री निमित्त शेकडो भाविकांच्या उपस्थितीत सकाळी अभिषेक, होमयज्ञ, ज्योतिर्लिंगाचे पूजन व महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमाचे औचित्य साधून मंदिराचे संस्थापक बाळकृष्ण बडोले यांनी संत सेवा समिती आकुर्डी पुणेच्या सहकार्याने गरीब, दुबळ्या, निराधार व विधवा अशा एकूण 75 महिलांना, तर सामाजिक कार्यकर्ता प्रकाश तलमले यांच्याकडून 25 महिलांना साड्यांच्या स्वरूपात वस्त्रदान करण्यात आले. तसेच मिलिंद बडोले व भारती गिरेपुंजे यांच्याकडून महाप्रसाद व दूध वाटपाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य विनायक बुर्डे, कवलेवाडा ग्रामपंचायत सरपंच मनीषा खंडाईत, पलांदूर ग्रामपंचायत सरपंच लता कापसे, मंदिराचे संस्थापक बाळकृष्ण बडोले, वनिता बडोले, योगेश बडोले, जयश्री बडोले, प्रकाश तलमले, मुरलीधर नंदुरकर, मिलिंद बडोले, लांडगे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मिलिंद बडोले, मुरलीधर नंदुरकर, प्रकाश करंजेकर, विठ्ठल काटेखाये, प्रल्हाद हटवार, अरविंद गजापुरे, बाला मोटगरे, प्रकाश तलमले, दीपा खंडायत आदींनी मोलाचे सहकार्य केले.